आता काय नाही, तोडे तोडून घ्यायचं सर. स्टॉप.
बऱ्यापैकी दिले ना खत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Pravin Nagre, Kaveri seed company प्रतिनिधी. आज आपण गणेशपूर या गावामध्ये आलो आहे. तरी आपण आज मिरचीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तरी आपण मिरचीच्या प्लॉटबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रल्हाद कुंडलिक गाडेकर, राहणार गणेशपूर, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9529337215.
तुम्ही कोणत्या वाहनाची लागवड केलेली आहे काका?
ही स्पायकिंग कावेरी कंपनीची जात आहे.
त्यांनी आपल्या कावेरी सीड कंपनीची पायस्किंग या वाहनाची लागवड केलेली आहे. साधारणतः लागवड कधी केलेली आहे तुम्ही?
मी 12 जूनला लागवड केली आहे.
तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांनी 12 जूनला लागवड केलेली आहे. आपल्या कावेरी सीड कंपनीचं पायस्किंग या वाहनाची त्यांनी लागवड केलेली आहे. साधारणतः आता तुमचे किती तोडे झाले?
7 ते 8 तोडे झाले.
8 तोडे झाले.
हां.
जवळपास आता डिसेंबर महिना चालू आहे. त्यांनी 12 जूनला लागवड केलेली आहे. जवळपास त्यांचे जवळपास 8 तोडे झालेले आहे. आजची जवळपास 22 तारीख आहे. तुम्ही बघू शकता 22 डिसेंबर आहे, तरी प्लॉट बघू शकता तुम्ही. रेडसाठी पण तुम्ही बघू शकता व्हरायटी. तुम्हाला रोगप्रतिकारक क्षमता वगैरे कशी वाटली?
चांगली एकदम, रोग काहीच नाही त्याच्यावर.
रोग कसल्याही प्रकारचा नाही.
नाही.
मार्केटमध्ये रेट वगैरे कसं भेटतो याला?
हा, त्याला मागणी भरपूर आहे.
मागणी भरपूर आहे.
हो.
व्यापारी वर्ग वगैरे काय म्हणतोय त्याला?
मिरची चांगली आहे.
मिरची चांगली आहे
हां हां
फर्स्ट क्वालिटीमध्ये जाते.
क्वालिटीमध्ये.
हो.
आपल्यासोबत दुसरे पण शेतकरी आहे, त्यांच्याकडून पण आपण जाणून घेऊ. तुम्ही पण लागवड केलेली पायस्किंगची, तर तुम्हाला कशी वाटली व्हरायटी?
लागवड पायस्किंगची एकदम जबरदस्त, जबरदस्त
एकदम जबरदस्त. तुमचं नाव सांगा एकदा.
सुनील रामकिशन गाडेकर.
सुनील रामकिशन गाडेकर यांनी पण आपली पायस्किंग लावलेली आहे. तुम्हा व्यापारी वर्ग वगैरे माल काय रेटने गेला तुमचा आतापर्यंत?
म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा मिरचीला भाव चांगला होता त्यावेळेस आमची मिरची फर्स्टमध्ये जायची, 4000 4500 लोक गेलेली मिरची, 5000 लोक गेलेली.
अच्छा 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 अच्छा. त्यानंतर तुम्हाला आता रेडमध्ये कशी वाटते व्हरायटी?
रेडमध्ये बी चांगली वाटते.
रेडमध्ये पण चांगली आहे. साधारणतः तुमचं पर तोड्याला उत्पन्न किती विकतं याचं?
माझं 2200 खोड आहे, तर सरासरी 10 ते 12 क्विंटल निघालं माझं एका तोड्याला.
तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांचं एक 2200 खोड आहे. त्यांचे जवळपास 7 ते 8 तोडे झालेले आहे. त्यांचा 10-12 क्विंटल पर तोडा त्यांचा 2200 खोडाला निघतोय जवळपास. त्यांचे 8 तोडे जर पकडला आपण 12 8 96, जवळपास त्यांचे 90 क्विंटल माल निघालेला आहे त्यांचा 2200 खोडांना.
9 क्विंटल सरासरी.
आणि आता त्यांचा जवळपास 8वा तोडा आहे हा रेडचा. तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे पण बघू शकता तुम्ही फळाची. समोर त्यानंतर तुम्ही हे बघा क्वालिटी वगैरे फळांची, साईज वगैरे पण बघू शकता तुम्ही. कुठल्याही प्रकारचा रेड पूर्णपणे रेड झालेली आहे. धन्यवाद.